नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपिका संजीव वानखडे. मी आता नववीतील विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला भारतीय संविधानावर भाषण सांगणार आहे. चला तर चालू करूया. मी प्रथम भारतीय, मी प्रथम भारतीय, अंतिमतः हा अंतिमतः भारत माझा प्राण, अंतिमतः हा भारत माझा प्राण, स्वाभिमानाने जगण्यासाठी, स्वाभिमानाने जगण्यासाठी, अनुस्वरा भारताचे संविधान, अनुस्वरा भारताचे संविधान. लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवणारे राज्य म्हणजे लोकशाही आणि ही लोकशाही बळकट करते आणि ही लोकशाही बळकट करते ते संविधान. विचार करा, एका कुटुंबातील तीन भाऊं तीन भावंडे असतील तर तीही एकत्र राहू शकत नाही. पण आपल्या परंतु आपल्या भारतात अनेक भाषा, अनेक प्रांत, अनेक धर्म व विविध संस्कृती असूनही आपले आपले संविधा आपले भारतातील भारतात त्यांना ते सर्व बांधून गुण्यागोविंदाने नांदतात हे सर्व संविधानामुळेच. यातच आपल्या संविधानाचे महत्त्व हे अधोरेखित ठरते. संविधान नव्हते तेव्हा आपण गुलामगिरीच्या जी गुलामगिरीचे जीवन जगत होतो. आपल्याला चांगल्या प्रकारे माहीतच आहे की गुलामान गुलामाला अस्तित्व नसते. गुलामांचे जीवन पशुपेक्षां पशुपक्ष्यांपेक्षाही हीन जीवन असते आणि पक् पशुपक्ष्यांपेक्षाही त्यांची वागणूक खूप खूप हीन असते. परंतु माणसाला माणूस म्हणता म्हणून जाण मानतो तो संविधानच असतो. आपण आपले विचार कुणाच्या दबावात न येता मानतो ही भारतीय संविधानाची देण आहे. आपण सर्व चांगले राहतो ही पण भारतीय संविधानाची देण आहे. फक्त एका समाजाची जबाबदारी निश्चितच नाही, तर ज्या भारतीयांना चा चांगला म्हणजे ज्या भारतीयांना वाटते की आपण गुला गुलाम न बनता माणूस बनून स्वाभिमानाने जगलो पा जगलो पाहिजे, भारत ज्यांना ज्यांना कोणाला असं वाटते जगावे, त्यांनी भार त्या भारतीयांनी सवि सविनय अंग संविधान अंगीकार अंगीकारलं पाहिजे. भारतीय संविधानाने समान समानियल सन् सामान्य माणसाला त्यांची जात, धर्म, पंथ हे धर्म न पाहता ते एक माणूस आहे म्हणून त्याला स्वतंत्रपणे जग जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्यांची जाणीव प्रत्येक नागरिकांनी ठेवली पाहिजे. तेव्हाच भारत संविधान भारताचे संविधान असे काढले जाते. यात तुझे हित आहे, यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे, यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे. अरे नादान माणसा, अरे नादान माणसा, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे. भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.